नमस्कार मंडळी, कोकणामधून तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत. आणि आता मी रानात फिरत होतो, हे बघा आंबे बिंबे न्यायला आलो होतो. तर आता मी घरी चाललो आहे. हा बघा सायाचं झाड, ह्यांना आता पालवी फुटणार आहे म्हणून ते साफ साफ झडलेत. तुम्हाला वाटत असं इकडं वसार पडला तर तसं नाही, झाडांना पालवी फुटत आता. आणि मग पालवी फुटली की एकदम हिरवेगार होतील ते. तिकडं आंबं झाले, तिकडं आंब्यांना पण जायचं आहे. खतरनाक आहे रान आपल्याकडं. आता आंबा आणायला जातो थोड्या वेळात. सुपारी खाल्ली दादा, आलो जरा घरात, पप्पांना घेऊन येतो. हम्म. मंडळी कशा आहात? हे बघा भाजावणी झाले.